गणपती बाप्पा मोरया. रवा नारळाचे सुंदर मोदक. गणपती बाप्पाच्या स्वागताला खास सुंदर रवा नारळ मोदक बनवण्याची मजेशीर गोष्ट आणि recipe. Welcome to my channel all in one Mansi. तर मैत्रिणींनो, या अगोदरही आपण उकडीचे मोदक, तळणीचे मोदक याविषयी रेसिपीज आणि काही खास टिप्सचे माहिती आणि व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहिलेच आहेत. आणि या सर्व व्हिडिओंना तुम्ही खूप भरभरून प्रेमही दिलेले आहे आणि खूप छान असा प्रति प्रतिसादही दिलेला आहे. तर त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून आभार मानते आणि धन्यवाद करते. तर आज आपण रवा नारळाचे मोदक पाहणार आहोत. रवा नारळ मोदकाचे रेसिपी आणि त्याच्यासाठी लागणाऱ्या काही खास टिप्सही आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर न रवा नारळ मोदकही गणेशोत्सवामध्ये बाप्पासाठी खास बनवले जातात. तर हे मोदक रवा आणि नारळाच्या मिश्रणातून बनवले जातात. उकडीचे मोदक आणि तळणीचे मोदक यांच्या तुलनेत हे मोदक बनवायला सोपे आणि लवकर होणारे असल्यामुळे हेही तेवढेच प्रसिद्ध आहेत. चला तर मग गणपती बाप्पाच्या स्वागताला खास रवा नारळ मोदक बनवण्याची गोष्ट थोडी प्रेमाने आणि थोडी चवदारपणे सांगते. गणेशोत्सव जवळ आला की घराघरात गोड पदार्थांची लगबग सुरू होते. बाप्पाच्या नैवेद्यासाठी मोदक हा तर मुख्य पदार्थ. पण असेही होते की सणांच्या इतर काही कामांमुळे, कारणांमुळे आपल्याकडे कधीकधी खूपच कमी वेळ असतो मोदक बनवायला. पण तरीही बाप्पाला आवडेल असा मोदक आपण बनवू शकतो आणि तोही फक्त दहा मिनिटात. आणि या मोदकांची खासियत अशीही आहे की हे अगदी मोजक्या साहित्यात बनवतात बन बनवता येतात, पण चवीला मात्र इतर मोदकांएवढेच स्वादिष्ट असे असतात. रव्याची मऊसूर चव, नारळाचा मधुर गोडवा आणि साजूक तुपाची सोनसळी चव एकत्र येऊन जी जादू तयार होते ती बाप्पालाच नव्हे तर सगळ्यांनाच भावते.
ही रेसिपी इतकी सोपी आहे की पहिल्यांदाच करणाऱ्यालाही ती अगदी परफेक्ट सहज जमेल. तर चला या सणात आपण घरच्या घरी पारंपरिक चव राखून आणि तुमचा मौल्यवान वेळ वाचवून एकदम परफेक्ट रवा नारळ मोदक बनवूया. तर सर्वात पहिला पाहून घेऊयात या यासाठी लागणारे साहित्य. तर बारा ते पंधरा मोदकांसाठी लागणारे हे साहित्य आहे. तर रवा एक कप, यासाठी रवा तुम्ही कोणताही वापरू शकता, बारीक रवा किंवा जाड रवा, पण जाड रव्याचे मोदक थोडे अजून चांगले बनतील. एक कप रव्यासाठी साखरही एक कप, एकदम ताजा किसलेला नारळ तोही एक कप, साजूक तूप हे तीन ते चार टेबलस्पून, वेलची पूड अर्धा टीस्पून, दूध हे अर्धा कप आणि आवश्यकतेनुसार थोडे कमी जास्त होऊ शकते. थोडे बदाम, काजू, ड्रायफ्रूट्स यांचे तुकडे, पण तेही तुमच्या आवडीप्रमाणे. आता पाहूयात कृती. तर सर्वात पहिला रव्याची भाजणी. एका कढईत दोन टेबलस्पून तूप गरम करून त्यात रवा मंद आचेवर छान अगदी गुलाबीसर रंग येईपर्यंत खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. दोन, नारळ आणि साखरेचे मिश्रण. तर दुसरीकडे दुसऱ्या भांड्यात किसलेला नारळ आणि साखर दोन्ही टाकून मंद आचेवर हलक्या हाताने परतून घ्यायचे आहे, जेणेकरून साखर वितळेल आणि एक छान मिश्रण एकत्र येईल. नंबर तीन, मिश्रण एकत्र करणे. तर आता जो भाजलेला रवा आहे आणि हे नारळ साखरेचे मिश्रण आणि त्यातच वेलची पूड आणि थोडे दूध घालून हे सर्व जिन्नस एकत्र नीट शिजवायचे आहेत. अगदी पाच ते सहा मिनिटातच आपले हे मिश्रण घट्ट होईल. मिश्रण घट्ट झाले की गॅस आपल्याला बंद करायचा आहे. आता चार मोदकांना आकार देणे. मिश्रण थोडेसे कोमट झाले की हाताला तूप लावून आपण मोदकाच्या साच्यात हे मिश्रण भरून चार मोदकांचे आकार देऊन मोदक तयार करायचे आहेत. पाच, सजावट. आता आवडीनुसार याच्यावर बदाम, काजू, पिस्ता, केसर हे लावून त्याला वे-, छान असे लूक द्यायचा आहे. गणपती बाप्पासाठी हे मोदक नैवेद्यात ठेवताना तुमच्या घरात गोड सुगंध पसरलेला असेल आणि बाप्पा हे मोदक खाऊन नक्की खुश होतील.
तर आता पाहूयात या मोदकांसाठी लागणाऱ्या काही खास टीप, ज्या तुमच्या मोदकांची चव अजूनही वाढवतील. तर रवा भाजताना मंद आचेवरच खरपूस भाजावा, याने मोदक हे जास्त चविष्ट बनतात आणि तसेच ते आठ ते दहा दिवस छान राहतातही. दुसरं, साखरेऐवजी इथे आपण गूळही वापरू शकतो, त्यानेही मोदकांची चव तेवढीच छान लागते आणि एक डाएट मोदकही तयार होतील. नंतर चव वाढवण्यासाठी आवडीनुसार यात आपण ड्रायफ्रूट्स तर घेऊच शकतो, त्याशिवाय इथे इसेन्स आणि फूड कलरचाही वापर करू शकतो, त्यानेही मोदकांना खूप छान असा लूक येतो. आणि सर्वात शेवटी महत्त्वाचं, मोदक पूर्णपणे थंड झाल्यावरच डब्यात भरायचे आहेत. याने काय होईल, मोदक हे जास्त दिवस चांगले राहतील. हे मोदक जवळजवळ आठ ते दहा दिवस व्यवस्थित टिकतात. तर मग तुम्हीही जरूर बनवून पहा हे स्वादिष्ट रवा नारळ मोदक आणि तुमचे अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि याशिवाय मोदकांच्या इतर रेसिपीची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे, तीही पाहायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअरही करा. आणि ऑल इन वन Mansi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ नक्की पाहायला मिळेल. तर पुन्हा लवकरच भेटूया एक नवीन मजेशीर व्हिडिओसह. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.